आज स्पेशल?
स्पेशल पुलाव भात. मटर घेतलेत अर्धा किलो, टमाटा.
आज वेगळंच का?
फ्लावर, बटाटा.
अगं, वेगळं का आज?
अगं, आज तुझा मोठा भाऊ येणार आहे ना, म्हणून आज जरा वेगळा पुलाव बनवायचा. खिचडी आज आपण कॅन्सल केली आणि आज पुलाव खाण्याचा बेत केलाय आपण. पुलाव करायचा आणि त्याच्याबरोबर मस्त झणझणीत बोंबलाची चटणी. आता आपण टाकलं याच्यामध्ये चार पला तेल दाखव का? आणि तीन उभे चिरलेले कांदे, दोन तीन लवंग, दोन तीन मिरे, थोडीशी दालचिनी, थोडा तेजपत्ता आणि थोड्याशा हिरव्या मिरची, दोन किंवा तीन घेतल्यात उभ्या चिरून. आता आपल्याला हा कांदा मस्तपैकी असा गुलाबी कलरचा करून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यानंतर आपले त्याच्यामध्ये मसाले पडतील. आता आपल्याला टमाटर टाकून घ्यायचं. का आमचा परिवार जरा मोठा आहे ना, त्याच्यामुळे आज मोठा टोप घेतला पुलाव बनवायला. आम्हीच घरातले, आपण किती जण?
1, 2, 3.
आम्ही नऊ जण घरातली सदस्य आणि माझ्या मुलाचा परिवार, ते नवरा बायको आणि त्याची तीन मुलं, टोटल 9 आणि 5, 14 माणसांचा आज मी पुलाव भात बनवते. बघूया आता कसा होतो. त्याच्यात जाईल आता अद्रक लसूण पेस्ट. अद्रक लसूण आपण टाकला, मस्तपैकी आपण हलवून घेऊया. आता त्यात गरम मसाला टाकूया. गरम मसाला टाकला. आता आपल्याला टाकायची हळद. आता हळद आपण टाकून घेतले. आता आपल्याला टाकायचं आहे आपला मसाला. ते आपला मसाला लाल भाजी ताज्या खोबऱ्याचा मसाला. सगळं टाकलं. आता आपल्याला कलर येण्यासाठी काश्मीरी पावडर टाकायची, मिरची. वाटाण्यात पाणी दे. धुवून दे वाटाणे. धुवून ठेवले. आता टाकायचे आपल्याला त्याच्यामध्ये भाज्या. घेतल्या फ्लावर, बटाटा कापून तो त्याच्यामध्ये टाकायचा. टाका. आता याच्यात टाकायचं आहे मटर. आता आपल्याला हे तांदूळ टाकून द्यायचे त्याच्यामध्ये. ते तांदूळ टाकून घेऊ. पूर्ण असं हलवून घेऊ. सगळं हलवून एकजीव करून घ्यायचं. आता आपल्याला टाकायचे त्याच्यात पाणी. कलर आलेला दिसत नाहीये. आपण अजून थोडासा मसाला टाकून घेऊ त्याच्यामध्ये. जास्त तिखट नाही बनवायचं.
मीठ टाकला का? बारीक कमी आहे मसाला. आता आपल्याला टाकायचं आहे त्याच्यामध्ये मीठ. चांगला चांगला करा करा. झाकण ठेवा त्याच्यावर.